विशाखाच्या दरीत ज्या वेळेला राहुल खोत पहिल्यांदा उतरला आणि ते साध्या रोपमध्ये उतरला, ते विशाखा दरीत ज्या दरीत पडला.
विशाळगड दरीत काय काय बरं.
तर सर मला रॉक क्लाइम्बिंगवाले लोक आलीत आणि ज्या वेळेला हा कॉल आला सकाळी दहा वाजता, षष्टी होती, दहाला कॉल आला, आम्ही बारा वाजता पोहोचलो जागेवर, दीड तासाच्या आत.
हम्म. हम्म.
आणि लोकांनी आम्ही आपल्याला सांगितलं की इथं इथं असं जिवंत एकच आहे, दीपक पाटील एकच जिवंत आहे, बाकी सगळे बेलोरो कारचे गेल्यात.
हम्म. हम्म.
तर क्षणाचाही विलंब न होता राहुल खोतला म्हणलं, हा बेलोरो कार कोसळली आणि सगळी एक्सपायर होते, एक जिवंत आहे सांगितलं.
गाडी कोसळली ती काय खाली? बोलेरो कार खाली कोसळली होती. हम्म.
तर चालत जायला जवळजवळ चार तास लागतात.
हम्म.
तर राहुल खोतला आम्ही बोललो की तू कॅरामेंटल रोप आण, सीट हार्नेस नव्हता, आम्ही आमच्या पॉकेट लाईननं सीट हार्नेस तयार केला, काय त्याला दोन बिसलरी बॉटल दिले, फर्स्ट एडची किट दिली, त्याला हेल्मेट दिलं, त्याला शिट्टी वाजवत खाली जा म्हणलं. त्याला मोबाईल त्यावेळेला गड्डूचा होता, मोबाईल आत गेला, तो दहा मिनिटात आत पोचला.
हम्म. हम्म.
राहुल खोत खाली पोचल्याबरोबर त्या ठिकाणी तो खाली गेला, जिवंत माणूस भेटला. तर गजाननला लगेच म्हणलं, गजानन तो लहान आहे, तो सोळा सतरा वर्ष, तू गजानन उतर द्या खाली. गजानन दहा मिनिटात पोचला. त्याचा फायदा असा झाला की तो राहुल खोत शेवटपर्यंत गेला, त्याला फर्स्ट एड मिळालं, पहिलं मिळालं. रॉक आम्ही म्हणले तीन वाजता आले, मला विचारले काय तुम्ही एवढं रिस्क घेता, असं काय सोडला त्याला. ते म्हणले की व्हाईट आर्मी कधी रस्त्यावर माकडाचा खेळ कधी दाखवलेला नाही म्हणले, आमचं आमचं स्वतःचं प्रॅक्टिस आहे म्हणले, ही मुलं तशी तयार केल्यात. ते म्हणले की तुमचं कॅरामेंटल रोप जरी जरी सूत असलं तर आम्ही उतरत नाही. मी म्हणलो आम्ही ज्यावेळी काम करतो त्यावेळेला आमची भावना फक्त त्याला वाचवणं मदत आहे, त्यावेळेला देव पन्नास टक्के आम्हाला मदत केलेला असतोय. आज तो राहुल खोत गजानन ज्या पद्धतीने त्यामुळे तो जिवंत वर आला. ही टेक्नॉलॉजी आहे.